शेतकरी मित्रांनो नमस्कार. Amol omase official YouTube चॅनलवर सर्व शेतकऱ्यांचे हार्दिक स्वागत आहे. मी आज तुम्हाला एक सुंदर व्हरायटीबद्दल माहिती सांगणार आहे. ही आहे आर्यमान दोन हजार एक. कारल्यातील एक छान व्हरायटी आहे. आम्ही जे लागण करतो ती व्हरायटी आहे आर्यमान दोन हजार एक. थंडी सीझनमध्ये पण जबरदस्त व्हरायटी चालते. थंडीमध्ये पण वाढ व्यवस्थित, सेटिंग व्यवस्थित, जबरदस्त आहे. हे आपलं द्राक्ष मंडपाच्या मंडपावर केलेलं नियोजन आहे शेतकरी मित्रांनो. एकदम नऊ बाय चारची लागण आहे. पूर्ण प्लॉट असा पूर्ण आता मिळालेला आहे. चालू होऊन आता एक दहा बारा दिवस झाले. फुल्ल सेटिंग, फुल्ल फुल्ल कारली सिरीज आपली चालू आहे. त्यातील एक आपला शूट करायचा म्हणून शूट केलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन नवीन शेतकऱ्यांनी प्रामुख्याने चॅनल सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलला जबरदस्त प्रतिसाद आहे. हे बघा, पूर्ण असं पूर्ण मंडप पूर्ण असा पूर्ण मिळालेला आहे शेतकरी मित्रांनो. आणि कारल्याला आता रेट पण चांगले आहेत. धन्यवाद.